नमस्कार पिंपळगावकर आणि परिसरातील मित्रांनो, आपण ज्या महाराष्ट्रामध्ये राहतो हा महाराष्ट्र शिव फुले शाहू विचारसरणीचा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाण, वसंतदादांसारखे मोठमोठे नेते होऊन गेले. या महाराष्ट्रामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे होऊन गेले. ह्या महाराष्ट्रामध्ये जाणते राजे शरद पवार साहेब आहेत. अशा ह्या महाराष्ट्रामध्ये आपण राहतोय आणि ह्या महाराष्ट्रातील आता विधानसभेच्या निवडणुका अंतिम चरणामध्ये आलेल्या आहे. निवडणुका अंतिम चरणामध्ये आल्या असताना आपण ज्या पिंपळगाव हरेश्वरमध्ये राहतो, आपल्या पिंपळगाव हरेश्वर हे प्रतिपंढरपूर म्हणून ओळखलं जातं. विठ्ठलाच्या वारकरी संप्रदायाच्या महाराष्ट्रातलं पिंपळगाव हरेश्वरचं महत्त्व फार अधोरेखित केलं गेलेलं आहे ते आपल्या गोविंद महाराजांच्यामुळे. आणि ह्या गोविंद महाराजांच्या पिंपळगावमध्ये आपण असल्यामुळे आपल्याकडे कधीही दुष्काळी परिस्थिती आली नाही. पिण्यापुरतं का होईना पाणी आपल्याला या गावामध्ये नेहमी मिळालं. हा आपला हरिहरेश्वराचा पिंपळगाव हरेश्वर आहे. आपली गावाची ओळखच हरी आणि हरेश्वराची भेट झालेलं पिंपळगाव हरेश्वर अशी आहे. गोविंद महाराज आणि गोविंद महाराजांच्या संतभूमीत आपण राहतो. परंतु आता सध्या जे आपल्या सोशल मीडियामध्ये 2-3 दिवसापासून बघण्यात आलं की कोण कोणाला धमकी देतो आहे, कोण कोणाच्याबद्दल बोलतो आहे, कोण कोणाच्या घरी जातो आहे, कोण म्हणतो आहे हे खोटं आहे, कोण म्हणतं आहे खरं आहे, कोण म्हणतं आहे CDR काढा, तर मन अगदी उद्विग्न होऊन जातं. या राजकीय कार्यक्रमांच्यामध्ये साधारणतः आपण असं बघतो की प्रत्येक पक्षाने आपापल्या नेत्याचं काम केलं पाहिजे, हे प्रत्येक जनतेला अपेक्षित आहे. मी माझ्या नेत्याचं काम करतो, तुम्हीसुद्धा तुमच्या नेत्याचं काम करा. माझा नेता या परिसरासाठी काय करणार आहे, माझा नेता या विधानसभा क्षेत्रासाठी काय करणार आहे, हे मी जनतेला जाऊन सांगितलं पाहिजे. मी दुसऱ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना धमकवलं नाही पाहिजे. मी दुसऱ्या पक्षाच्या नेत्यांच्याबद्दल खालच्या थरावर वाईट बोललं नाही पाहिजे. त्यांच्या काही चुका असतील त्या मी निश्चित लक्षात आणून दिल्या पाहिजे. आणि आपण या सुसंस्कृत महाराष्ट्रातले सुसंस्कृत नागरिक आहोत. आपली गावकी आणि भावकी मित्रांनो टिकली पाहिजे. बाकीच्या निवडणुका येतील जातील, राजकारणी वरिष्ठ लोक हे आपल्या गावात निवडणुकांच्याचसाठी येतात, बाकीच्या वेळेस ते फारसे आपल्याकडे येत नाही. परंतु जेव्हा आपल्यावर एकमेकांवर वेळ येते तेव्हा आपल्या गावातलाच माणूस आपल्यासाठी धावून येत असतो. आपली गावकी, आपली भावकी, आपली बंधुता, आपली समरसता, आपल्या जाती जातीत असलेला आपला एकमेकांशी असलेला संलग्नतेने आपण नेहमी आपल्या गावात जातो. आपल्या गोविंद महाराजांच्या मंदिरामध्ये आषाढी एकादशीच्या दिवशी मुस्लिम बांधव पावत्या पाडायला बसलेले असतात. हे आपलं जातीय एकतेचं प्रतीक आपल्या पिंपळगाव हरेश्वरमध्ये आहे. आपण त्यांच्या सणामध्ये जातो, ते आपल्या सणांमध्ये जातात. आपल्या सर्व जाती धर्मामध्ये सलोखा आहे. परंतु आताच आपल्या गावाला असं काय झालं की आपण एकमेकांच्याबद्दल इतकं बोलायला लागलो. आमदार कोण होईल ते महत्त्वाचं नाही, परंतु आमदार कोण व्हावा, आमदार असा असावा की आमच्या 2200 हेक्टर मोसंबीचा प्रश्न सोडवणारा आमदार असावा. आमची मोसंबी आम्ही 15-20 रुपये किलोपासून विकतो आणि जेव्हा मोसंबी संपत येते तेव्हा ती 55-60 रुपये किलो होते. याबद्दल आम्हाला कधी प्रश्न पडत नाही. आमच्या मोसंबीला जर साठवणुकीसाठी या ठिकाणी केंद्र झालं किंवा लिंबूवर्गीय फळ संशोधन केंद्र जर आपल्या परिसरात झालं तर 2200 हेक्टर असणारा हा मोसंबीचा पेरा आपल्या परिसरातला निश्चितच या 2200 हेक्टरच्या शेतकऱ्यांना न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. आपल्याकडे सिंचनाचे साधनं नाहीत. ओंकार आप्पा आणि के.एम. बाप्पू गेल्याच्या नंतर पाचोरा भडगाव तालुक्यामध्ये एकही मोठा सिंचनाचा प्रकल्प मागच्या 25 वर्षामध्ये झालेला नाही. त्याबद्दल आपण आपल्या राजकारण्यांना विचारलं पाहिजे, त्याबद्दल आपण जनजागृती केली पाहिजे. परंतु आपलं चाललं काय, यांनी कमिशन खाल्लं, त्यांनी टक्के खाल्ले, त्यांनी पैसे खाल्ले आणि आता आपण सगळे एकमेकांचे उणे दुणे काढतोय आणि नेते आपल्याला पार्ट्या देण्यामध्ये मग्न झालेले आहे. यामध्ये छोटे छोटे मुलं, 17-18 वर्षाचे मुलं राजकीय लोक त्यांना बोलवून पार्ट्या देऊन बिघडवण्याचं काम करताय. या गोष्टीचा आम्ही आपल्या माध्यमातून, प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून सर्वच राजकीय कार्यकर्त्यांचा निषेध करतो. मी सुद्धा एक राजकीय कार्यकर्ता आहे, परंतु मी नेहमीच या गोष्टीचा विरोध करत आलेलो आहे. लहान लहान मुलांना काय बिघडवायचं आपण, ते लहान लहान मुसरूड न फुटलेल्या मुलांना पार्ट्या देता, दारू पाजता, यातून आपण काय साध्य करणार आहोत? या मुलांना आपण आपल्या परिसरामध्ये MIDC कशी येईल त्या संदर्भात मार्गदर्शन केलं पाहिजे. या मुलांना आपण पुढच्या क्लासेससाठी मार्गदर्शन केलं पाहिजे. आपल्या या मुलांना व्यायामशाळा देऊन व्यायाम करून शरीर सुदृढ बनवण्याचा आपण सल्ले दिले पाहिजे. ते न करता आपण या मुलांचा दुरुपयोग करून राजकारणात नाचवण्याचं काम करतोय. आज मी 50 वर्षाचा झालो, परंतु 50 वर्षाचा असताना माझ्यासोबतचे अनेक 30-35 तरी 50 वर्षातले मुलं माणसं हे या जगाला सोडून गेले. 35-40 वर्षे, 30 वर्षे ह्या वयाचे मुलं आपल्या गावातले सोडून जात आहे. कशामुळे? दारूमुळे. आणि आपण खोलात जाऊन जर बघितलं तर हे व्यसन केव्हा लागतं, तर या निवडणुकींच्यामध्ये लागतं. आता या बोगस प्रकारच्या दारू पाजण्याचं काम या निवडणुकांमध्ये होतं आहे, कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि पिंपळगावकर जनतेला मी एकच विनंती करेल की आपल्या परिसराचा जो उमेदवार विकास करेल त्याच्याचसाठी आपण काम केलं पाहिजे, त्याचा मतदान करून निवडून दिलं पाहिजे. फक्त हा या जातीचा, हा तो त्या धर्माचा, तो त्या पंथाचा आणि याने आम्हाला हे दिलं आणि आम्हाला हे दिलं, याने पार्ट्या दिल्या असं बघून हे आपण करायला नाही पाहिजे. कारण काही नेते राजकारणातून पैसे कमवतात आणि तेच पैसे पुन्हा राजकारणात घालतात. पण अनेक काही चांगले माणसं राजकारणात पैसे होतात, मग त्या लोकांनी कुठे जायचं, त्यांना मतदान कोणी करायचं? तर त्या चांगल्या लोकांना आपल्याला निवडून द्यायची आज गरज आहे. आज मी कोणाचं काम करतोय तुम्हाला सर्वांना माहिती आहे. मी ते आज वेगळं सांगणार नाही की मी कोणासाठी मतं मागायला आपल्याकडे प्रत्येकाकडे येतो, परंतु आज मला आपल्याशी या वेगळ्या संवेदनशील विषयावर बोलायचं होतं. त्याच्यामुळे मी माझ्या पक्षाबद्दल, माझ्या चिन्हाबद्दल किंवा मी ज्या नेत्याचं काम करतो त्याबद्दल आज काहीच बोलणार नाही. ते आपल्या सर्व पिंपळगाव हरेश्वर आणि परिसराला माहीतच आहे.
मित्रांनो, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. माझी आपल्या माध्यमातून या तरुणांना, सर्व राजकीय कार्यकर्त्यांना एकच विनंती असेल, निवडणुका 4-5 दिवस राहिल्या आहे, परंतु आपलं गाव हे शेकडो वर्ष जुनी परंपरा असलेलं गाव आहे. या गावातलं सौहार्द कायम आपण टिकवलं पाहिजे. जाती धर्मातला ताळमेळ आपण कायम राखला पाहिजे. कारण शेवटी जेव्हा आपल्यावर एखादी अर्जंट कामाची इमर्जन्सी वेळ येते तेव्हा आपल्या गावकीतला, आपल्या भावकीतला, आपल्या गावचाच बंधू कामात येतो. तालुक्यावरचा कुठलाही नेता त्या तुमच्याकडे 20 मिनिटात पोहोचू शकणार नाही. त्यांनी काही सांगितलं तरी त्यांना ते मोठे नेते असल्यामुळे त्यांच्या मागे कामं असतात. म्हणून आपण आतापर्यंत जे करत आलो, आपल्या गावाचं एक वैशिष्ट्य राहिलेलं आहे. निवडणूक संपली की आपण सर्व एकमेकाच्या विरोधक एक ठिकाणी बसून चाय पाण्याला बसतो आणि सर्व एकमेकांच्याबद्दल साधक बाधक चर्चा करतो की आमच्या उमेदवाराचं असं झालं, तुमच्या उमेदवाराचं तसं झालं. पण या मधल्या काळामध्ये, या मागच्या 2-4 महिन्यामध्ये असं काय झालं की आपण आपल्या एकमेकांच्या केळीच्या बागा कापल्याप्रमाणे वागतोय, दुश्मन्या करून वागतोय. या दुश्मन्या निश्चित आपल्या गावाला अधोगतीकडे घेऊन जाणाऱ्या आहेत. आपण हे सगळं विसरलं पाहिजे आणि एक चांगलं काम, सर्व सामूहिक काम, गावाच्या हिताचं काम जे होईल, आपल्यासाठी सिंचनाच्या योजना कोण आणेल, आपल्या पोरांसाठी MIDC कोण आणेल. आपल्या गावातल्या 1000पेक्षा जास्त मुलं पुण्यात आहे, 15-15, 20 हजारावर ते काम करताय. आता मला सांगा, त्यातले 100-200 मुलांचे लग्नच होत नाही आहे. त्याला कारण काय? त्यांना पगारच नाही आहे. तितक्या पगारात ते फॅमिली चालवू शकत नाही. त्यांना जर आपल्या परिसरात रोजगार मिळाला आणि रोजगार मिळवण्याचं काम राजकारणी लोकांनी करून द्यायचं असतं. आपण पुणे मुंबईकडे पाहतो, खूप साऱ्या MIDC आल्या. आमच्या पवार साहेबांच्या बारामतीमध्ये MIDC आल्या. आपल्याकडे पण स्वर्गीय आप्पासाहेब ओंकारप्पांनी MIDC आणली, खत कारखाना आणला. त्यानंतर कुठल्याही नेत्याला जे काम जमलं नाही ते काम निश्चित आगामी काळात इथल्या स्थानिक जे आमदार होतील त्यांनी केलं पाहिजे आणि आपल्या परिसरात MIDC आणली पाहिजे, जेणेकरून आपल्या परिसरातल्या लोकांना आपल्याच परिसरात काम मिळेल आणि मग तो आपल्या परिसराचा विकास निश्चित झाल्याशिवाय राहणार नाही. इतकंच मी आपल्या माध्यमातून सर्वांना सांगू इच्छितो आणि सर्वांना पुन्हा कळकळीची विनंती करतो, 20 तारखेला मतदान आहे. सर्वांनी मतदान हे राष्ट्रीय कर्तव्य आहे. मतदान हा लोकशाहीचा महोत्सव आहे आणि महोत्सव हा उत्साहाने साजरा करायचा असतो. महोत्सवामध्ये वादविवाद भानगडी करायच्या नसतात. आपण दिवाळी साजरी करतो उत्साहाने, आपण गणपती साजरे करतो उत्साहाने, आपण रमजान ईद उत्साहाने साजरी करतो, आपण सेवालाल महाराजांचे कार्यक्रम उत्साहाने साजरे करतो, बाबासाहेबांची जयंती पुण्यतिथी आपण उत्साहाने साजरी करतो, अनेक साधू संतांच्या, गोविंद महाराजांच्या हरीश्वर मंदिरातले सर्व कार्यक्रम आपण उत्साहाने साजरे करतो. त्याच उत्साहाने आणि त्याच सौहार्दाने आपण आपल्या गावची, तालुक्याची निवडणूक साजरी करूया, पार पाडूया. सर्वांनी आपल्याला ज्याला जो आवडत असेल त्याला मतदान करा, पण वादविवाद होईल, आपल्या गावाला कलंक आजपर्यंत आपण राजकारणाचा लागू दिला नाही, यापुढे पण लागू देऊ नये. हीच मी आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या सर्व पत्रकार बंधूंच्या माध्यमातून आपल्या गावाला विनंती करतो. निश्चित काम करत असताना प्रत्येकजण चुकतो, परंतु आपण अशा चुका करू नये की ज्यामुळे आपली येणारी पिढी बर्बाद होईल आणि भविष्यातील लोक आपल्याला म्हणतील की तुम्ही तरुण असताना तुम्ही पिढी बर्बाद करायचं काम केलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला बोलायचा अधिकार नाही, नैतिकता नाही. कारण आपल्या गावातसुद्धा अनेक मोठे लोक होऊन गेले.
त्यांनी राजकारण चांगलं केलं, सकारात्मक राजकारण केलं. आपण सुद्धा सकारात्मक राजकारण करूया, आपल्या पिंपळगाव हरेश्वर परिसराचा विकास करूया आणि त्या विकासाच्या पाठीमागे जो राहील त्या सर्वांच्या पाठीमागे आपण निश्चित या रूपाने राहूया. कोणाला माझ्या बोलण्याचा राग आला असेल, कोणाच्या भावना दुखवल्या असतील तर मी आपली मनपूर्वक माफी मागतो. मला कोणाची भावना दुखवायचं नाही, परंतु माझं पिंपळगाव, माझं गाव, जन्मभूमी ही अशा प्रकारे वाहत जात असताना मला पाहल्या गेलं नाही, म्हणून मला पत्रकारांच्या माध्यमातून संपूर्ण गावाशी, परिसराशी बोलायची इच्छा झाली आणि म्हणून मी माझं म्हणणं मांडलं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.